नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत टप्पा चार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला होणार आहे. आपण परत एकदा विद्यार्थ्यांची स्तर तपासणी करणार आहोत आणि आपण गेल्या व्हिडिओमध्ये इयत्ता दुसरीचे भाषा तसेच गणिताची प्रश्नपत्रिका बघितली आहे. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता तिसरी ते पाचवीची मराठी विषयाची प्रश्नपत्रिका बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. वाचनामध्ये पहिला प्रश्न आहे, वर्णमालेतील खालील अक्षरे वाचा. तर विद्यार्थ्यांकडून दिलेली अक्षरे वाचून घ्यायची आहेत शिक्षकाला. प्रश्न दुसरा आहे, खालील शब्द वाचा. यामध्ये काही शब्द दिलेले आहेत, जसे कोट, सेवक, दादा, पात्र, फूल, ओठ. तर हे शब्द विद्यार्थ्याला आपण वाचायला सांगायचं आहे. प्रश्न तिसरा आहे, खालील शब्द वाचा. तर यामध्ये सुद्धा आरती, कारकून, वरचढ, संगत, पेहराव, कोवडी अशी असे शब्द दिलेले आहेत. तर हे सुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायचे आहेत. प्रश्न चौथा आणि पाचवा, खालील मजकुराचे वाचन करा. यामध्ये एक मजकूर दिलेला आहे. घर सुंदर आहे, घरात बबन राहतो, आई बाबा, काका काकी, मामा मामी, आजी आजोबा राहतात. सणाला मामा मामी खूप आवडतात. सना बबनची बहीण आहे. असं छोटं मजकूर दिलेलं आहे या ठिकाणी, ते विद्यार्थ्यांकडून आपल्याला वाचून घ्यायचं आहे. प्रश्न सहावा आहे, खालील वाक्य वाचा. यामध्ये गीता म्हणाली, राम तू कसा आहेस? प्रश्न दुसरा, त्यामध्येच दुसरा आहे, राघवला बाग खूप आवडते. तिसरा आहे, स्वतःचा अभ्यास स्वतः करावा, महेश म्हणाला. प्रश्न सातवा, खालील वाक्य वाचा. यामध्ये विमल नानीच्या घरात कुत्रा आहे. दुसरा आहे, आईच्या साडीवर राधाने नक्षी काढली. तिसरं आहे, मुली गुरुजींच्या मागे सैरावैरा धावत सुटली. ही वाक्ये विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायची आहेत. प्रश्न आठवा, खालील उतारा वाचा. यामध्ये एका जंगलात वाघ राहत होता. तो नेहमी गुहेत वास्तव्य करत होता. एके दिवशी लाकूड तोड्या लाकडे तोडण्यासाठी जंगलात गेला. वाघ शिकारीसाठी बाहेर पडला होता. वाघ दिसताच लाकूड तोड्या घाबरला, झाडामागे लपला. वाघ आपल्या तोऱ्यात निघून गेला. लाकूड तोड्याच्या जीवात जीव आला. तर हा उतारा विद्यार्थ्यांना वाचायला लावायचं आहे. ह्यानंतर प्रश्न नववा बघूया. जोडाक्षरयुक्त वाक्य वाच. यामध्ये गर्वाचे घर खाली होते म्हणून कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये अशी वाक्य दिलेली आहे बघा हे. प्रश्न दहा अकरा बघूया. खालील वाक्ये आरोह अवरोहासह वाचा. तर यामध्ये पहिलं आहे, अरे वा किती सुंदर बाग. दुसरं आहे, ती म्हणाली तू खूप सुंदर आहेस. तिसरं बघा, बाजीप्रभू देशपांडे गरजले लढा किंवा लढत मरा. चौथं बघा, बाबाने विचारले तू केव्हा गावी जाणार आहेस. प्रश्न बारा व तेरा बघूया. सोप्या शब्दांतील वाक्य वाचा. यामध्ये पहिला आहे, सीमा खूप हुशार आहे. दुसरं आहे, आईबाबांवर प्रेम करावे. तिसरं आहे, उद्याला नलेंद्र आपल्या मित्रांसोबत फिरायला जाणार आहे. प्रश्न चौदावा बघूया. जोडाक्षरयुक्त वाक्यांचे वाचन करा. यामध्ये राष्ट्रसंतांची कामगिरी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे असं हे वाक्य दिलेलं आहे. ते वाक्य विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायचं आहे. प्रश्न पंधरावा बघूया. उचित आरोह अवरोहासह वाक्यांचे वाचन करा. यामध्ये पहिला आहे, धानोरा तालुक्यात यावर्षी अतिवृष्टी झाली. दुसरं आहे, एप्रिलमध्ये उन्हाळा खूप तापत आहे. आता लेखनाकडे वळूया. प्रश्न पहिला आणि दुसरा बघा. वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहा. तर दिलेली अक्षरे ही जशीच्या तशी विद्यार्थ्यांना पाहून लिहायला सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील शब्द पाहून जसेच्या तसे लिहा. काही शब्द दिलेले आहेत तर ते विद्यार्थ्यांना जसेच्या तसे पाहून लिहायला सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, वर्णमालेतील अक्षरे ऐकून लिहा. तर या ठिकाणी शिक्षक जे अक्षरे सांगतील विद्यार्थ्यांना ते विद्यार्थी या ठिकाणी लिहितील. शिक्षक मार्गदर्शिकेमध्ये ती अक्षरे पुढे दिलेलीच आहेत. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न पाचवा आहे, वर्णमालेतील अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहा. तर या ठिकाणी सुद्धा शिक्षक काही शब्द सांगतील ते विद्यार्थी या ठिकाणी लिहून घेतील. प्रश्न सहा आणि सात बघूया. स्वरचिन्हयुक्त व जोडाक्षरयुक्त शब्द ऐकून लिहा. तर या ठिकाणी शिक्षक काही स्वरचिन्हयुक्त व जोडाक्षरयुक्त शब्द सांगतील ते विद्यार्थी या ठिकाणी लिहून घेतील. प्रश्न आठवा आहे, खालील वाक्य जसेच्या तसे पाहून लिहा. तर खाली जी दोन वाक्ये दिलेली आहेत ती विद्यार्थी पाहून जसेच्या तसे त्याचं लेखन करतील. प्रश्न नववा आहे, खालील वाक्य आकलनासह पाहून लिहा. तर या ठिकाणी दोन वाक्य दिलेली आहेत ती वाक्ये विद्यार्थी आकलनासह पाहून लेखन करतील. पुढचा प्रश्न आहे दहावा आणि अकरावा, वाक्य ऐका व लिहा. तर या ठिकाणी शिक्षक वाक्य सांगतील विद्यार्थ्यांना, विद्यार्थी या ठिकाणी वाक्यांचं लेखन करतील. प्रश्न बारा व तेरावा बघूया. वाक्य ऐका व लिहा. या ठिकाणी सुद्धा शिक्षक वाक्य सांगतील आणि विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. प्रश्न चौदा, पंधरा आणि सोळा, वाक्य ऐकून लिहा. या ठिकाणी सुद्धा शिक्षक काही वाक्य सांगणार आहेत, ते विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. प्रश्न सतरा आणि अठरा, ऐका व लिहा. या ठिकाणी सुद्धा शिक्षक काही वाक्य सांगतील ज्यामध्ये जोडाक्षरांचा समावेश असेल, ते विद्यार्थी या ठिकाणी लिहून घेतील. शिक्षक मार्गदर्शिका बघूया. प्रश्न चौथ्यासाठी काही दिलेली अक्षरे शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी त्या ठिकाणी ती लिहून घेतील. प्रश्न पाचवा, काही शब्द दिलेली आहेत बघा, ती विद्यार्थी शिक्षक सांगतील विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थी त्या प्रश्न क्रमांकावर रिकाम्या जागेमध्ये ते शब्द लिहून घेतील. प्रश्न सहावा आणि सातवा, या ठिकाणी सुद्धा काही शब्द आहेत. संध्या, टप्पा, आयुष्य, भाग्य, नाट्य, वाद्य, सभ्य, लसी, शक्य, मान्य असे शब्द शिक्षक सांगतील विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थी प्रश्न सहावा आणि सातव्या या ठिकाणी ज्या रिकाम्या जागा आहेत त्या ठिकाणी ती लिहून घेतील. प्रश्न दहावा आहे, यामध्ये पहिला तिने सल्ला दिला, दुसरा गहू चक्कीत दळायला जा, तर हे सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी लिहून घेतील. प्रश्न बारावा व तेरावा बघूया. या ठिकाणी सुद्धा दोन वाक्य दिलेली आहेत, ती शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी त्या ठिकाणी त्या वाक्यांचं लेखन करून घेतील. प्रश्न चौदावा, पंधरावा आणि सोळावा या ठिकाणी सुद्धा काही वाक्य दिलेली आहेत. पहिलं वाक्य आहे, धानोरा गावाजवळ भवरागड डोंगर आहे. दुसरं आहे, चंद्रकांता अत्यंत गुणी मुलगी आहे. तिसरं आहे, टिपागडचा परिसर नयनरम्य आहे. तर हे वाक्य शिक्षक सांगतील आणि विद्यार्थी त्यांचं लेखन त्या ठिकाणी करून घेतील. प्रश्न सतरा व अठरा यामध्ये सुद्धा काही वाक्य दिलेली आहेत, ती विद्यार्थ्यांना शिक्षक सांगतील आणि शिक्षक त्यांचं लेखन करून घेतील. तर अशा प्रकारे आपण आज ही संपूर्ण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी मराठी विषयाची प्रश्नपत्रिका बघितलेली आहे. संभाव्य प्रश्नपत्रिका आहे ही. आपण आपल्या स्तरावर वेगळीसुद्धा प्रश्नपत्रिका तयार करू शकता. तर कशी मा वाटली माहिती आपणास? आपण पुढील व्हिडिओमध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी गणित विषयाची प्रश्नपत्रिका बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.